नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी amol_gayke आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या लेक्चरमध्ये आपण स्पर्धा परीक्षेसाठी वारंवार विचारले जाणारे अति महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे बघा, 6 पुरुष किंवा 8 मुले एक काम 24 दिवसात पूर्ण करतात, तेच काम 7 पुरुष आणि 12 मुले एकत्रितपणे किती दिवसात पूर्ण करतील? हा प्रश्न आपल्याला अत्यंत कमी वेळात कसा सोडवता येईल ते आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. अशा प्रकारचा प्रश्न जर विचारला गेला तर सगळ्यात अगोदर पहिल्या वाक्यातले पुरुष, पहिल्या वाक्यातले मुले, दुसऱ्या वाक्यातील पुरुष आणि दुसऱ्या वाक्यातील मुले यांना गोल करून ठेवा किंवा त्यांना हायलाइट करून ठेवा. त्याच्यापैकी आपलं काहीच घ्यायचं नाही. बघा राहिलेले काय फक्त दिवस आहे. मग आपण काय करणार, पहिल्या वाक्यामधले इथं दिवस जे आहे ते दिवस लिहिणार. मग दिवस बराबर किती आहे या ठिकाणी तर 24 आहे. पहिल्या वाक्यातले दिवस बराबर किती, 24 दिवस. आता दुसऱ्या वाक्यात तुम्हाला काय काढायचे, दिवसच काढायचे आहेत. त्यासाठी तुम्ही काय करणार, सगळ्यात अगोदर जे दुसरं वाक्य आहे ते दुसऱ्या वाक्यातले पुरुष जे आहेत ते पुरुष लिहिणार. बघा किती, 7. त्यानंतर दुसऱ्या वाक्यातले जे मुलं आहेत ते मुलं लिहिणार 12. त्यानंतर पहिल्या वाक्यातले पुरुष बघा तर पहिल्या वाक्यातले पुरुष आहे 6 आणि दुसऱ्या पहिल्या वाक्यातले मुलं बघा तर पहिल्या वाक्यातले मुलं आहे 8. आणि ह्या दोघांची तुम्हाला करायची आहे बेरीज. आणि ही बेरीज करण्या अगोदर जर याला भाग जात असेल तर भाग देऊन घ्या, नसता तसं ठेवलं तरी चालेल. आता या अगोदर बघा या ठिकाणी काही भाग जात नाही, मग इथं 3 4 ने भाग जातो, 4 त्रिक 12 आणि 4 दुने 8. मग आता दोघांची बेरीज करा. दोन व्यवहार्य अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी आपण या ठिकाणी तिरप्या गुणाकाराच्या पद्धतीने किंवा पाया समान करून करत असतो. मग आपण काय करणार, ह्या दोघांचा गुणाकार 7 दुने 14, त्यानंतर इकडे बघा 6 त्रिक 18 आणि छेदात काय येईल मग इकडं 6 दुने 12. आता ज्या संख्या आलेल्या आहेत त्या संख्यांची बेरीज करा. 8 आणि 4 12ला 2 लिहा, हातचाला 1, 1 2 आणि किती 3 आणि खाली बघा किती आलेलं आहे 12. ह्या दोन्ही संख्यांना एका कॉमन संख्येने भाग जात असेल तर भाग देऊन घ्या. 4 ने याला भाग जाईल, 4 ने जर भाग दिला तर बघा 4 8 32 आणि 4 त्रिक 12. ही जी संख्या येईल ही संख्या इथं व्यस्त करून लिहा. इथं काय करा, व्यस्त करून लिहा, म्हणजे 3 वरती जातील आणि 8 काय येतील खाली. आणि नेहमीप्रमाणे याचं कॅल्क्युलेशन करा, 8 1 8, 8 त्रिक 24 आणि 3 त्रिक 9, म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 9 दिवस. अशा प्रकारे आपण हे उत्तर लिहू शकतो. अशाच प्रकारचा अजून एक प्रश्न बघा.
प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे 4 पुरुष 8 मुले एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. 12 पुरुष 16 मुले एक काम एकत्रितपणे किती दिवसात पूर्ण करतील. सगळ्यात अगोदर पहिलं वाक्य दुसरे वाक्य पुरुष आणि मुले यांना हायलाइट करून घ्या. याच्यामधलं कोणतंही अंक किंवा काही आपल्याला या ठिकाणी घ्यायचं नाहीये, फक्त किती घेणार 12 दिवस. म्हणून पहिल्या वाक्यातले दिवस बराबर या ठिकाणी किती आलेले आहेत 12. त्यानंतर पुरुष मुले पुरुष मुले आहे, मग पुरुष लिहा आणि त्यानंतर इकडं मुलं घ्या. आता अगोदर दुसऱ्या वाक्यातले पुरुष घ्या. दुसऱ्या वाक्यातील पुरुष बघा 12, दुसऱ्या वाक्यातील मुले बघा 16, त्यानंतर पहिल्या वाक्यातले पुरुष 4 आणि त्यानंतर पहिल्या वाक्यातले मुलं किती आहे तर 8. यांना जोडून घ्या. जोडण्या अगोदर त्यांना जर भाग जात असेल तर भाग देऊन घ्या आणि मग नंतर जोडा. भाग जात असेल तर बघा 4 त्रिक 12, 4 1 8 1 8, 8 दुने 16, 4 त्रिक 12 3 आले, 8 दुने 16 2 आले आणि इथं काय होईल बघा मग 3 आणि 2 किती 5, 5 छेद 1 म्हणजे किती आलेलं आहे फक्त 5. आता इथं फक्त 5 आलेला आहे, छेदात 1 आहे, तो 1 लिहिण्याची काही आवश्यकता नाही, म्हणून तुम्ही याला फक्त उत्तर किती लिहा 12 छेदात 5. हे झालं आपलं उत्तर. असं नसेल तर बघा 5 1 5, 5 दुने 10 आणि बाकी उरली 2 दिवस, म्हणजे असंही उत्तर या ठिकाणी काय असेल बरोबर असेल. मग आपण इथं सांगू शकतो की 12 मुले आणि 12 पुरुष आणि 16 मुले एकत्रितपणे ते काम किती दिवसात पूर्ण करतील तर 12 छेद 5 दिवसात किंवा 2.2 छेद 5 दिवसात ते काम या ठिकाणी पूर्ण करतील. ठरल्याप्रमाणे 2 माझे आणि 1 तुमचा. लेक्चर पूर्ण बघितलेला असेल तर हा प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी आहे. मग हा प्रश्नाचे उत्तर जे आहे तुम्ही कमेंट करून त्या ठिकाणी मला कळवायचं आहे. प्रश्न समजला असेल, व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक आपल्या इतर विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय हिंद.